नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघर म्हणजे पूजाघर कसे असावे? आपल्या प्रत्येकाच्या घरात एक छोटेसे का नसो पण देवघर नक्कीच असते. एक दोन देवाच्या मूर्त्या, एक दोन फोटो आपल्या देवघरात असतात आणि आपण रोज सकाळ संध्याकाळ देवांची पूजा अर्चना करत असतो. ज्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो व्यक्ती देवाची पूजा अर्चना करत असतो, ज्याने की देवांची कृपा त्याच्यावर, त्याच्या परिवारावर आणि त्याच्या पूर्ण घरावर होऊ शकेल आणि त्याच्या इच्छा पूर्ण होऊ शकेल, त्याला सुख समृद्धी मिळू शकेल. ही त्याची श्रद्धा असते, म्हणून तो भक्तिभावाने पूजा करत असतो. पण मित्रांनो, जर तुमचे देवघर चुकीचे असेल, चुकीच्या पद्धतीने ठेवलेले असेल आणि त्यामध्ये चुकीची मांडणी केलेली असेल तर तुम्ही कितीही भक्तिभावाने श्रद्धेने देवांची पूजा करा, देव कधीही प्रसन्न होणार नाही. एक व्यवस्थित मांडणी आणि एक चांगली दिशा हीच खरी असते आपल्या श्रद्धेसाठी. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे आपल्या घरातील देवघर वास्तुशास्त्रानुसार कसे असावे आणि देवघर कुठे ठेवावे. तर मित्रांनो, देवघराची दिशा कोणती असावी? तर वास्तुशास्त्रानुसार जर घरात मंदिर असेल तर ते मंदिर कधीही ईशान्य दिशेत स्थापन करावे. आता ईशान्य दिशा कोणती? तर उत्तर आणि पूर्व दिशेमधील कोपरा म्हणजे ईशान्य दिशा असते. तर या दिशेत तुम्ही मंदिर स्थापन करावे. आणि जर तुम्हाला ईशान्य दिशेत मंदिर स्थापन करायचे नसेल, काही प्रॉब्लेम्स असतील, तर तुम्ही पूर्व दिशेला हे मंदिर स्थापन करू शकतात. आता तुम्ही एक विचार करा की जर तुम्ही पूर्व दिशेला मंदिर स्थापन केले तर मंदिराचे तोंड म्हणजे देवांचे तोंड हे पश्चिम दिशेकडे जाईल आणि जर तुम्ही देवपूजा करायला बसाल तर तुमचे तोंड हे पूर्व दिशेला जाईल. तर हे एकदम शुभ आहे. म्हणजे तुम्ही मंदिर स्थापन करताना असं मंदिर स्थापन करा की देवांचे तोंड पश्चिम दिशेकडे असेल आणि देवांची पाठ पूर्व दिशेकडे, आणि तुम्ही जेव्हा पूजा कराल तेव्हा तुमचे तोंड हे पूर्व दिशेकडे असेल. तर अशा प्रकारे तुम्ही घरात मंदिर स्थापन करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हीही पूर्व दिशेमध्ये मंदिर स्थापन करा, जेणे की तुमचं तोंड ही पूर्व दिशेकडे असेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.